शिरपूर शहरातील शिरपूर शहादा मार्गावरील पटेल सर्व्हिस सेंटर परिसरातून तसेच करवंद नाका येथील एच पी पेट्रोल पंपासमोर पार्क केलेले दोन मालवाहतूक हायवा डंपर अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची धक्कादायक घटना घडली. या प्रकरणात एकूण एक कोटी रुपये किमतीचा मुद्देमाल लंपास झाल्याने शहरात खळबळ उडाली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार एम एच अठरा बी झेड एक्कावन्न चौदा क्रमांकाचा सुमारे सत्तेचाळीस लाख रुपये किमतीचा Hyva dumper Patel service centre येथून चोरीस गेला. तसेच अमन अश्विन कटारिया यांचा एम एच अठरा बी एच सतरा अठरा क्रमांकाचा सुमारे त्रेपन्न लाख रुपये किमतीचा हायवा डंपर करवंद नाका येथील एच पी पेट्रोल पंपासमोर लॉक करून पार्क केलेला असताना अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला. ही घटना दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी सहा ते अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी आठ वाजेच्या दरम्यान घडल्याचे तक्रारीत नमूद आहे. या प्रकरणी प्रदीप लक्ष्मण चौधरी, वय बावन्न, राहणार मिलिंदनगर, शिरपूर यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. दाखल तक्रारीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास police head constable Ravindra Akhadmal करीत आहे. दरम्यान पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू केला.